नमस्कार, मी सरिता वाघमारे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या तुमच्या आवडत्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर अंगणवाडी सॅलरी म्हणजेच अंगणवाडी सेविकांना पगार किती आणि त्याबदल्यात त्या कोणकोणती कामे करतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. जनसामान्य लोकांच्या भाषेत आपला अंगणवाडी सेविकांचा पगार आणि आपल्या ICDSच्या भाषेत आपलं मानधन किती हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला जर मदतनीस असाल ना सेविका व्हायची असेल किंवा नवीन सेविका भरतीसाठी तुम्हाला हे व्हिडिओ कामी पडेल. अंगणवाडी हे भारतातील ग्रामीण बाल संगोपन केंद्राचा एक प्रकार आहे असं यामध्ये दिलेलं आहे. परंतु अंगणवाडी ह्या ग्रामीण आणि शहरी भागात दोन्ही भागात चालवल्या जातात आणि आदिवासी भागात पण. तर अंगणवाडी 1975 मध्ये भारत सरकारने स्थापन केलेल्या एकात्मिक बालविकास सेवा म्हणजेच ICDS उपक्रमाचा एक भाग आहे. 2 ऑक्टोबर 1975 मध्ये अंगणवाडी या संकल्पनेची सुरुवात झाली. अंगणवाडी केंद्राचे प्राथमिक उद्दिष्ट 6 वर्षाखालील मुलांना तसेच गर्भवती व स्तनपान देणाऱ्या मातांना मूलभूत आरोग्य सेवा, पोषण शिक्षण आणि पूर्वशाळा शिक्षण प्रदान करून बाल उपासमार आणि कुपोषणाविरुद्ध लढा देणे असा आहे. आता या अंगणवाडी केंद्रावर प्रशासकीय प्रमुख म्हणून अंगणवाडी सेविका ही एक कार्यकर्ती असते आणि तिच्या मदतीला अंगणवाडी मदतनीस ही दुसरी कार्यकर्ती असते. अंगणवाडी सेविका ही एक अशी कार्यकर्ती आहे जी अंगणवाडी केंद्राच्या कामकाजात महत्त्वाची भूमिका बजावते. अंगणवाडी सेविकेची भूमिका पुढील प्रमाणे आहे, ते जाणून घ्या. आरोग्य आणि पोषण हे महत्त्वाचं काम अंगणवाडी मार्फत चालवले जाते. यामध्ये मुले आणि मातांसाठी पौष्टिक पूरक आहार आणि आरोग्य तपासणी प्रदान करणे हे महत्त्वाचं आहे. शालेय शिक्षणामध्ये मुलांना मूलभूत शिक्षण आणि बालपण विकास उपक्रम प्रदान करणे, यामध्ये 3 ते 6 वर्षाच्या मुलांना अनौपचारिक पूर्वशालेय शिक्षण दिले जाते. तर सामुदायिक जागरूकता सर्व जनस्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी आरोग्य, पोषण आणि स्वच्छता पद्धतीबद्दल कुटुंबांना शिक्षित करणे, यामध्ये मातासभा आणि CB कार्यक्रम अंगणवाडीमधून चालवले जातात. नोंदी ठेवण्यामध्ये मुले आणि मातांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीच्या नोंदी ठेवणे हे महत्त्वाचं कार्य अंगणवाडी सेविका करत असते. सहाय्य सेवामध्ये लसीकरण, आरोग्य शिबिरे आणि इतर सामुदायिक आरोग्य उपक्रमामध्ये मदत करणे हे अत्यंत महत्त्वाचं काम अंगणवाडी सेविका करत असते. ग्रामीण आणि शहरी भागातील मुलांचे आणि मातांचे सर्वांगीण कल्याण आणि विकास सुनिश्चित करण्यासाठी अंगणवाडी सेविका कार्य करतात. त्यांच्या कामाचा त्यांच्या समुदायामध्ये आरोग्य आणि शिक्षणाचे परिणाम सुधारण्यावर महत्त्वपूर्ण परिणाम होतो.
तर एवढे सारे कामं हे तर शॉर्टकटमध्ये दिलेले आहे. यामध्ये तुम्हाला जर संपूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर या चॅनलवर तुम्ही सर्च करू शकता. त्याचे नाव प्रोत्साहन भत्ता 2100 रुपये आणि अंगणवाडी सेविका कोणती कामे करतात हा डिटेलमध्ये मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो संपूर्ण बघून घ्यावा. त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणारे वेतन किती हे आता आपण शॉर्टकटमध्ये जाणून घेऊया. तर अंगणवाडी कर्मचारी म्हणजेच अंगणवाडी सेविका AWW म्हणजेच अंगणवाडी वर्कर म्हणतात अंगणवाडी सेविकेला. तर अंगणवाडी कर्मचाऱ्याचे मानधन दरमहा 13,000 रुपये प्लस तिला जर सेवा देऊन 10 वर्ष कंप्लीट झाले असेल तर 13,000 मानधनावर 3% वाढ तिला मिळते. आणि पुढे 20 ते 30 वर्ष असेल तर तिला 4% वाढ मिळते आणि 30 ते 40 वर्ष या दरम्यान असेल तर तिला 5% वाढ या 13,000वर मिळते. या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविकांना दरमहा रुपये वाहतूक आणि संपर्क भत्ता मिळतो, ते किलोमीटर प्रमाणे असते. तर प्रत्येकच अंगणवाडी सेविकेला हे मिळते असं नाही. नुकतंच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं जे मानधन वाढलं त्यामध्ये सेविकांना 15,000 रुपये मिळतील असे माननीय मंत्री महोदयांनी सांगितलेले होते. परंतु त्याचा 13,000 परमनंट आणि 2,000 रुपये प्रोत्साहन भत्ता असं दिलेलं होतं. तर 2,000 रुपये प्रोत्साहन भत्ता वाढ मिळाल्यापासून अजूनही मिळालेला नाही. आता अंगणवाडी मदतनीस विषयी थोडक्यात जाणून घेऊया. अंगणवाडी मदतनीसची कोणती कामे असतात हा व्हिडिओ पण मी या चॅनलवर टाकलेला आहे. अंगणवाडी मदतनीस हिला इंग्लिशमध्ये अंगणवाडी हेल्पर असे म्हणतात. अंगणवाडी मदतनीसांचे मानधन दरमहा 8,500 रुपये आहे. या व्यतिरिक्त त्यांना कोणताही भत्ता मिळत नाही. त्या जर स्वतःच्या खर्चातून आहार शिजवत असेल तरच त्यांना इंधन बिल हे शासनाकडून पुरवले जाते, अन्यथा त्यांना वाहतूक खर्च वगैरे काही मिळत नाही, कारण त्या कोणत्याही मीटिंगला जात नसतात. तर ही अत्यंत महत्त्वाची संपूर्ण माहिती तुम्हाला आवडलीच असेल तर लाईक शेअर नक्की करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मी टाकले की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येणार. तर मैत्रिणींना भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.